बेलदार समाजाविरुद्ध भडकाऊ भाषण करणाऱ्यांविरुद्ध कारवाईची मागणी. नुकत्याच चार दिवसांपूर्वी नाशिकमधील बीडी कामगार परिसरात विशांत उर्फ काळू राजाराम भोये याची हत्या करण्यात आल्याची घटना घडली असून बेलदार समाजानं यासाठी निषेध व्यक्त केला आहे. मात्र या घटनेनंतर या वस्तीतील काही समाजकंटकांनी बैठक घेऊन येथे भडकाऊ भाषण केलं. यानंतर बेलदार समाजाच्या लोकांच्या गाड्या जाळल्या गेल्या. या भीतीमुळे बीडी कामगार नगर येथील बेलदार समाजाची काही लोक घर सोडून गेली आहेत. त्यांना सुरक्षित घरी आणावे, अस्थायी पोलीस चौकी स्थापन करण्यात यावी, या प्रकरणातील दोघांवरही कायदेशीर गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे बेलदार समाजाच्या वतीनं निवेदन सादर करून करण्यात आले आहे. बेलदार समाजाचे प्रदेशाध्यक्ष राजूभाऊ साळुंके यांनी निषेध व्यक्त करत आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी बेलदार समाजाचे प्रदेशाध्यक्ष राजूभाऊ साळुंके, युवा प्रदेशाध्यक्ष बेलदार ओड भटका समाज महाराष्ट्र राज्य युवराज मोहिते, सामाजिक कार्यकर्ते संदीप पवार, सनी मोहिते, अंकुश पवार, सुभाष जाधव, मांगुलाल जाधव, संजय चव्हाण, राजू चव्हाण, दीपक मोहिते, सागर पवार, मुकुंद अडेवार, संदीप पवार, सुलोचनाताई मोहिते, अरुण मोहिते, उमेश मोहिते, संतोष चव्हाण, गोविंद चव्हाण, सुभाष मोहिते आदी उपस्थित होते.
ही निंदनीय आहे आणि आमच्या बेलदार समाजाविषयी जे लोकांनी तिथे मतप्रदर्शन केलं किंवा त्यांच्याविषयी अपशब्द जे वापरले, तिथे गाड्यांची जाळपोळ करण्यात आली किंवा इथे बेलदार आम्ही ठेवणार नाही, ह्या वृत्तीची जी लोकं असतात या समाजामध्ये ज्या पद्धतीने समाज पेटवण्याचं भडकवण्याचं काम करतात अशा व्यक्तींचा आम्ही निषेध करतोय. कारण समाजाविषयी समाजामध्ये तेढ निर्माणाचं जेव्हा काम करतात अशी लोकं आणि अशा जेव्हा घटना घडतात आणि ही जी लोकं आहेत ही प्रत्येक समाजामध्ये अशी लोकं असतात, पण एक दोन लोकांसाठी अख्ख्या समाजाला वेठीस धरणं किंवा त्या समाजाला इथून हटाव अशा घोषणा देणं हा जो प्रकार घडलेला आहे नाशिकमध्ये त्याचा आम्ही पूर्णपणे अध्यक्ष या नात्याने निषेध करतो.
मी छाया विष्णू नवले, समाज बेलदार. चोवीस तारखेला जी काही घटना झाली आहे ती चु अत्यंत चुकीचीच आहे असं वाटतंय आम्हाला आणि चुकीची आहे, पण त्यांना काही आम्ही पाठिंबा देत नाही. पण आमच्या समाजाविषयी जे बेलदार जातीविषयी जे काही वाईट शब्द, जे काही आमच्यावर आरोप, गुंडगिरी करता, बायका गुंड आहे, हे जे काही त्यांनी जे शब्द वापरले तर ते अजिबात समाजाच्या हिशोबाने बरोबर नाही. तर जे काही जे कोणी बोललं आहे त्यांच्यावर अत्यंत कठीण कारवाई.
छत्रपतीच्या या उभ्या महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर देशाच्या जडणघडणामध्ये या बेलदार समाजाचं एक फार मोठं योगदान आहे. असं असताना दिनांक चोवीस तारखेला आमच्या नाशिकमधील बीडी कामगार नगर येथे एका व्यक्तीने केलेल्या कृत्याचं संपूर्ण समाजावर ज्या पद्धतीने तेढ निर्माण करण्याचा किंवा समाज दोषी असल्याचं जे काही कृत्य या बीडी कामगार नगरमधील दोन समाज घटक जे आहेत ते गुंड प्रवृत्तीचे ऑलरेडी असताना आमच्या बेलदार समाजाला आणि बेलदार समाजाच्या पुरुषांबरोबर महिलांना तुम्ही गुंड आहात, तुम्ही या देशात किंवा या राज्यात राहण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही, तुम्हाला इथनं नामशेष केलं जाईल, अशी वल्गना ज्या महाभागांनी केली त्यांना या माध्यमातून मी सांगू इच्छितो का संपूर्ण जर बेलदार समाज एकवटला तर आपल्या पायाखालची वाळू आणि पळता भुई थोडी होईल. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करत नाही आणि त्या गोष्टीचं समर्थन यासाठी करत नाही का आम्ही संविधानाच्या अनुषंगाने प्रत्येक समाज घटकाला जो काही मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या मूलभूत अधिकाराच्या अनुषंगाने प्रत्येक समाज त्या तिथे त्या ठिकाणी गो गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. याबाबत सन्माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून लगेच निवेदन देण्यात येणार आहे. ज्या दोन प्रवृत्ती आहे समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या समाजा समाजामध्ये त्यांच्यावर तात्काळ त्यांची अटक करण्यात यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावी. आमच्या समाज बांधवांचं जे काही नुकसान केलेलं आहे, गाड्यांचा असो घराचा असो, त्यांची भरपाई संबंधितांकडनं वसूल करून द्यावी आणि यापुढे कुठल्याही बेलदार समाजाच्या कुठल्याही सामान्य घटकाला जर बोट दाखवण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण महाराष्ट्रात याचं उत्तर बेलदार समाजाच्या माध्यमातून दिलं जाईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
चोवीस अकरा रोजी जी बीडी कामगार नगर नाशिक येथे घटना घडली, आमच्या समाजाच्या मुलाच्या हातून एक गुन्हा घडला. गुन्हेगार प्रत्येक गुन्हेगार हा प्रत्येक समाजामध्ये राहतो, पण त्या गुन्हेगारामुळे प्रत्येक समाजाला दोषी ठरवणं, पूर्ण समाजाला गुन्हेगार म्हणणं ही बाब चुकीची आहे. तर काही जे जाती जातीविषयक जे शब्द बोलले गेले आमच्या समाजाबद्दल की तुमचा समाज चोर आहे, गुंड आहे, दरोडेखोर आहे, या दोन इस्लाम इस्मांवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. जर कारवाई झाली नाही तर आमचा हा बेलदार समाज पूर्ण महाराष्ट्रात उठाव करेल आणि त्याला सरकारला तोंड द्यावं लागेल.
या संदर्भात आपण पोलीस आयुक्तांना देखील निवेदन दिलं आहे, काय सांगाल?
एवढं सांगतो. पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, लवकरात लवकर कारवाई करतील अशी आमची अपेक्षा आहे. जर त्यांनी कारवाई केली नाही तर आमच्या उद्रेकाला त्यांना तोंड द्यावं लागेल.
देशाचं संविधान देऊन पंच्याहत्तरवं वर्ष झालेलं आहे. सव्वीस तारखेला देशाच्या संविधानाची स्वीकृती दिवस होता आणि त्याच्या दोन दिवसापूर्वीच ही जी अक्षम घटना झाली, बेलदार समाजाच्या प्रत्येक व्यक्तींवर जो आरोप या दोघाही पवार, नाथो पवार आणि या दोघांनी केला, आमचा सर्वात पहिले एक सक्षम आरोप आहे की त्यांनी ज्या भडकाऊ भाषण करून आमच्या लोकांच्या ज्या गाड्या जाळल्या, तिथे दंगल घडवली, या याच्या या दोघांवरही पहिले गुन्हे दाखल करावे, त्यांना अटक करण्यात यावी, हा सगळ्यात पहिले आमचा रोष आहे. आज ज्यांनी गुन्हा केला असेल, ज्यांच्या तो मर्डरचा जो गुन्हा आहे त्याच्यावर आरोप आणि कारवाई करण्याचा अधिकार तो पोलिसांना आहे, त्यात बेलदार समाज काही बोलत नाही आहे. मात्र ज्या बेलदार समाजांच्या विषयी आक्षेपार्ह भाषा करून भडकवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्या दोघांवरही अटक आणि त्याच्यासोबत असणाऱ्या सर्वांवरही अटकेची भूमिका इथल्या आयुक्तांनी घ्यावी, हे आमचं प्रामाणिक मत आहे. जर आपण असं केलं नाही तर महाराष्ट्रातील सर्व बेलदार समाज उद्रेक जर झाला तर आपल्या लोकांना सांभाळणार आहे, एवढंच आम्ही बोलतो. आणि.